तर नमस्कार मित्रांनो, आज आंब्याची छाटणी करून घेतली आहे. अशा प्रकारे छाटणी केली आपण. डायरेक्ट जमिनीवरती फांद्या टेकल्या होत्या, त्या आपण कट केल्या आहेत. आणि बागामध्ये खूपच गवत झालेलं आहे आपल्या, पाहू शकता. हरळ, इतर गवत भरपूर आहे. तणनाशक मारला आहे मीरा 71. हे अशा प्रकारे छाटणी केली आहे. आणि झाडाची डेव्हलपमेंट अशी आहे. खूप छान छान झाड झाले आहेत आता. तर ज्याला कोणाला माहिती असेल, मीरा 71 झाडाच्या खोडावरती पडल्याने काही साईड इफेक्ट झाडाला होऊ शकतो का, प्लीज कमेंट करून सांगा. अशी हरळ आहे, गुडघे इतकली हरळ आपली बघा, होऊ शकता. इथेच आपला बोर. हा मम्मी बोल ना. काढ काढ. वांगे आहेत का त्याला?
आहे.
तोड. आणि गावाकडे अशा प्रकारे निसर्गरम्य वातावरण असतं. छान असं. झाडाची छाटणी कधी करावा हे पण सुचवा. हे बघा, अशा प्रकारे झाड झालं आहे. वा, काय डेव्हलपमेंट आहे. हे झाडाचं खोड, हे असं झाड झालं आहे, होऊ शकतं. चला तर धन्यवाद. टाईम नाही आहे, जायचं आहे.